बदलापूर शहरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठा घरगुती गणेश उत्सव पार पडणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. युवा उद्योजक निमेशजी जनवाड यांच्याच माध्यमातून जो आहे हा घरगुती सर्वात मोठा गणेश उत्सव तुम्हाला बघायला मिळणार आहे. अर्थात आज आगमन आहे आणि या संदर्भात महत्वाचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सर, कशी सुरू आहे तयारी, काय बोलाल?
सर्वप्रथम तर येणाऱ्या माघी गणेशोत्सवाच्या मी सर्व बदलापूरकरांना व तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या घरी गेले 8 वर्षापासून माघी गणेशोत्सव अगदी मोठ्या प्रमाणावर आम्ही साजरा करतो आणि हे आमचं 8वं वर्ष आहे. सुरुवातीला एक कौटुंबिक आम्ही म्हणजे घरात हा गणपती उत्सव आमच्या कुटुंबामध्ये साजरा करायचो. हळूहळू जसे वर्ष वाढत गेले तसे या गणेशोत्सवामध्ये माझे जे सहकारी आहेत, मित्र आहेत, प्रभागातील नागरिक आहेत, शहरातील जे माझे मित्र आहेत, त्यांच्या सर्वांचं सहकार्य या गणेशोत्सवाला लाभत गेलं आणि प्रत्येक वर्षी हा गणेशोत्सव आम्ही अधिक मोठ्या पद्धतीने साजरा करत आलोय आणि यावर्षी 8वं वर्ष आहे आणि या गणेशोत्सवाला इतका मोठी म्हणजे आम्हाला माझे सहकारी जे आहेत माझ्यासोबत आणि प्रभागातील नागरिक आहे यांचं एवढं मोठं सहकार्य लागलं की आजचा हा जो गणेशोत्सव आहे याचा आगमन सोहळा आहे आज संध्याकाळी 6 वाजता. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा घरगुती गणेश उत्सवचा आगमन सोहळा आम्ही या ठिकाणी करत आहोत. या आगमन सोहळ्यामध्ये मेन अट्रॅक्शन असं आहे की वरली बीट्स प्ले करणार आहे, त्यानंतर शिवांकृती ढोल ताशा पथक आहे, RDX sounds and lights आहे, मोरिया इव्हेंट्स आहे आणि मुख्य म्हणजे आम्ही फायर शो आज ठेवलेला आहे या गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त आणि खूप जल्लोषात अगदी एकदम छानपैकी आणि टिळकांच्या स्वप्नातला गणेशोत्सव आणि भारतीय संस्कृती आणि परंपरेचं जतन करून ती संस्कृती कशी अजरामर आणि कशी आम्ही सर्वीकडे त्याचा प्रसार करू शकतो अशा पद्धतीचा आमचा आहे. आणि याचा मुख्य हेतू म्हणजे सामाजिक बांधिलकी, सर्व तरुणांनी एकत्रित येऊन, सर्वांनी एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जपणे हा आमचा मुख्य उद्देश आहे.
काय सांगाल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांना सांगेन की तुम्ही देखील या आगमन सोहळ्यामध्ये या आणि 10 दिवसाचा गणेशोत्सव सोहळा आहे. 10ही दिवशी आम्ही बदलापूरकरांसाठी, नागरिकांसाठी वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर या गणेशोत्सवामध्ये तुम्ही देखील सहभागी होऊ शकता.
तुमच्या देखील प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बदलापूर पूर्व पश्चिम परिसरामध्ये सध्या आपण आलेलो आहोत आणि याच ठिकाणी जे आहे हा गणेश उत्सव जो आहे मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. तर काय बोलाल, काय माहिती?
एकदम भव्य दिव्य असा सोहळा आहे आणि खरंच बदलापूरकरांनी या सोहळ्याचा आस्वाद घ्यावा. अतिशय विभिन्न आणि अतिशय उत्कृष्ट असे सर्व कलापथक आणि सर्व काही कलाच्या संबंधातल्या गोष्टी आहेत जे लोकांनी बघितल्या नसतील बदलापूरमध्ये, त्या गोष्टी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत की लोकांनी यावं, त्या बघाव्यात, त्याचा आस्वाद घ्यावा, तसंच गणरायाचा आशीर्वाद घ्यावा भरभरून, सगळ्यांचं भलं होऊन दे, चांगलं होऊन दे, हीच आमची अपेक्षा आहे.
याच वर्षी कसं सुचलं की आपण खूप मोठ्या प्रमाणात जो आहे, खूप मोठ्या उत्साह जो आहे साजरा केला पाहिजे?
असं काही नाही आहे. आम्ही गेल्या वर्षी देखील खूप मोठ्या प्रमाणावर गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा केला होता आणि या आधी पण मोठ्या प्रमाणावर केला होता. मुख्य म्हणजे कसं आहे की आम्हाला एक गणपती बाप्पाची ओढ आहे, कारण माझा जो व्यवसाय आहे तो गणपती बाप्पाचा आहे आणि मी गणपती बाप्पा परदेशात पाठवतो आणि तिकडे देखील मोठ्या थाटामाटात उत्साहात गणेशोत्सव कसा साजरा करता येईल याचं आम्ही नेहमी याच्यावर अभ्यास करत होतो. व्यवसाय करता करता कुठेतरी आपण समाजाला देणं लागतो, तर जो माझा व्यवसाय आहे त्याच्यातून मी भारतीय संस्कृतीचा आणि प्रसार करत असतो परदेशांमध्ये. आमचा मुख्य हेतू हाच आहे आणि कालांतराने अजून मोठ्या उत्साहात आम्ही गणेशोत्सव साजरा करणार आहे.
तुम्ही सुद्धा या गणेश उत्सवामध्ये नक्कीच सहभागी व्हायचं आहे. बदलापूर पश्चिम बॅरेज रोड जो आहे त्याच ठिकाणी तुम्हाला हा गणेश उत्सव जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये खूप उत्साहात साजरा होताना बघायला मिळणार आहे. आगमनाची वेळ काय आहे सर?
संध्याकाळी 6 वाजता रमेशवाडीमध्ये समर्थनगर चौक आणि बाबासाहेब आंबेडकर गार्डन या ठिकाणावरून आगमन सोहळा संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार आहे.
सो तुम्ही सुद्धा या सोहळ्यामध्ये नक्कीच सहभागी व्हा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.